नमस्कार मित्रांनो, आज आपण एक फार महत्त्वाचा आणि भविष्यातील दृष्टिकोन बदलणारा विषय घेऊन आलो आहोत. तो म्हणजे महाराष्ट्रात उभारले जात असलेले ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे महामार्ग, त्यांचं नेटवर्क कनेक्टिव्हिटी आणि दोन हजार तीसपर्यंत काय चित्र दिसू शकतं याचा सखोल आढावा. सुरुवात करूया शक्तीपीठ महामार्गापासून. हा महामार्ग वर्धा जिल्ह्यातून सुरू होणार असून थेट सिंधुदुर्ग जिल्हा गाठणार आहे. यात सगळ्यात खास गोष्ट म्हणजे वर्धा येथेच हा महामार्ग समृद्धी महामार्गाला जोडला जाणार आहे. म्हणजेच विदर्भातील जिल्ह्यांना थेट कोकणाशी सुपरफास्ट जोडणी मिळणार. गोंदिया, भंडारा, नागपूर अशी रचना असलेल्या या मार्गामुळे गोंदिया जिल्ह्याला थेट नागपूर मार्गे संपूर्ण महामार्ग नेटवर्कशी जोडणं शक्य होणार आहे. विशेष म्हणजे या मार्गे ठाणे, सिंधुदुर्ग, मुंबई या भागांशी थेट जोडणी होणार आहे. नाशिक ते अक्कलकोट हा सेक्शन सध्या मंजूर झाला असून नाशिक, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, सोलापूर आणि अक्कलकोटपर्यंत पोहोचणार आहे. हा महामार्ग देखील समृद्धी महामार्गाला जोडण्यात येणार आहे. त्यामुळे हा मार्ग उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र यांना जोडणारा रीढ ठरणार आहे. पुणे नाशिक औद्योगिक महामार्ग सुरत चेन्नई एक्सप्रेसवेला जोडला जाणार असून नाशिक, नगर, पुणे या औद्योगिक बेल्टमध्ये नवी ऊर्जा निर्माण करणार आहे. पुणे बेंगळुरू ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे हा महामार्ग देखील मंजूर झालेला आहे. यातून पुणे, सातारा, कोल्हापूर मार्गे कर्नाटकमध्ये बेंगळुरूशी थेट कनेक्टिव्हिटी होणार आहे. यामुळे पश्चिम महाराष्ट्रातलं व्यापारी आणि औद्योगिक चक्र आणखी गतिमान होणार आहे. महाराष्ट्रात उभारल्या जात असलेल्या एक्सप्रेसवे नेटवर्कमध्ये आणखी एक महत्त्वाचा दुवा म्हणजे नांदेड जालना समृद्धी महामार्ग. या महामार्गाचा एक भाग परभणी जिल्ह्यातून जात असून तिथे शक्तीपीठ महामार्गाशी डायरेक्ट लिंक तयार होणार आहे. यामुळे मराठवाड्याचा मध्यभाग कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राशी वेगाने जोडला जाईल. शक्तीपीठ महामार्ग पुणे बेंगळुरू महामार्गाशी जोडला जाणार. पुणे छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे देखील समृद्धी महामार्गाला कनेक्ट होणार आणि हे दोन्ही महामार्ग सुरत चेन्नई महामार्गालाही जोडले जाणार. राज्यातील तीस जिल्हे दोन हजार तीसपर्यंत थेट ग्रीनफील्ड किंवा एक्सेस कंट्रोल्ड महामार्गाने जोडले जाणार. म्हणजेच एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात जाण्यासाठी सुपर कनेक्टिव्हिटी तयार होणार. मित्रांनो, तुमचं काय मत आहे यावर? महाराष्ट्रात होणाऱ्या या महामार्ग क्रांतीमुळे आपला प्रवास कसा बदलणार आहे? कोणता जिल्हा सर्वाधिक फायदा घेईल? तुम्ही तुमच्या जिल्ह्याला जोडणाऱ्या कोणत्या महामार्गाची आतुरतेने वाट बघता आहात? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही माहिती शेअर करायला विसरू नका.